नमस्कार. नैसर्गिकरित्या यकृताचे आरोग्य सुधारण्याचे सात मार्ग. यकृत हा शरीराचा एक आवश्यक अवयव आहे, जो शरीरातील अनेक कार्यांसाठी जबाबदार आहे. पित्तरस तयार करणे, रक्त शुद्ध करणे, चांगले पचन आणि जीवनसत्वे साठवण्यापर्यंत हा अवयव मल्टीटास्कर आहे. यकृताचे आरोग्य राखण्यासाठी आहाराची भूमिका महत्त्वाची असते. शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यासाठी निरोगी जीवनशैली आणि यकृत स्वच्छ आहाराचा अवलंब करणे ही आजारांपासून दूर राहण्याची उत्तम रणनीती आहे. नंबर एक, एक ग्लास कोमट पाण्यात लिंबाचा रस टाकून ते पाणी पिऊन दिवसाची सुरुवात करा. दररोज किमान सहा ते आठ ग्लास पाणी प्या आणि शिवाय अर्धा ग्लास गरम पाणी देखील प्या. या पाण्याच्या सेवनाने यकृत आणि किडनी तर स्वच्छ होतीलच, पण वजन कमी करण्यासही मदत होईल. ताज्या भाज्यांचे रस तुमच्या यकृतासाठी चमत्कार ठरू शकतात. एक ग्लास गाजर, बीटरूट आणि पालकांचा ज्यूस प्या. एक ग्लास व्हीटग्रास ज्यूस देखील घेऊ शकता. आरोग्य तज्ज्ञांच्या मते तुमच्या आहारात किमान चाळीस टक्के फळे आणि भाज्यांचा समावेश असावा. यकृताचे आरोग्य राखण्यासाठी साखर आणि मैदा टाळा. दोन्ही घटक यकृताला घातक आहे, ज्यामुळे बॅक्टेरियाची वाढ होते. मूग, मटकी, काळे चणे, हिरवे चणे आणि अंकुरलेले गहू यासारख्या अंकुरलेल्या कडधान्याचे सेवन करा, कारण ते यकृताच्या शुद्धीकरणाचे गुणधर्म वाढवतात. दूध, मटण, चिकन आणि तळलेले पदार्थ शक्यतो टाळा, याने यकृतावर वाईट परिणाम होतो. धन्यवाद.